2025 मध्ये शेतकऱ्यांनी सोयाबीनचं कोणतं वाण लावायला हवं, चला तर पाहूया. मी या ठिकाणी तुम्हाला 4 ते 5 महत्वाची वाण सांगणार आहे, ती तुम्ही लक्षपूर्वक ऐका. पहिलं वाण आहे फुले संगम, ज्याला आपण KDS 726 असं म्हणतो. मित्रांनो, 105 ते 110 दिवसाचं वाण आहे आणि उत्पादन क्षमता जर पाहिली तर या वाणाची अतिशय चांगली आहे. 15 ते 18 क्विंटल पर्यंत तुम्हाला प्रति एकरी उत्पादन निघू शकतं. दुसऱ्या क्रमांकाचं वाण आहे फुले किमिया, ज्याला आपण KDS 753 असं म्हणतो. 90 ते 95 दिवसाचं वाण आहे. उत्पादन क्षमता तितकीच म्हणजे 15 ते 18 क्विंटल प्रति एकर इतके आहे. आणि तिसऱ्या क्रमांकाचं वाण आहे फुले दुर्वा, ज्याला आपण KDS 992 असं म्हणतो. 90 ते 95 दिवसाचं वाण आहे, परंतु याची उत्पादन क्षमता 10 ते 12 क्विंटल प्रति एकर इतकी आहे. त्यानंतर फुले कल्याणी हे वाण आहे, ज्याला आपण DS 228 असं म्हणतो. 95 ते 100 दिवसाचं वाण आहे आणि एकरी उत्पादन क्षमता याची आपल्याला 10 ते 12 क्विंटल प्रति एकर इतकी मिळते. त्यानंतर JS 335, ज्याला आपण जवाहर म्हणतो, किंवा AMS 10039, ज्याला आपण PKV आंबा असं म्हणतो. त्यानंतर सुवर्ण सोया आहे, फुले अग्रणी आहे, अशा वाणांची निवड तुम्ही 100% त्या ठिकाणी करू शकता.